आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, मी दत्ताजी जगताप आपले Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, छत्रपती शिवाजी विद्यालयात कार्यक्रमात सर्वांचे पाणावले डोळे, बापाची एक मिठी अनेक संकटांना पायाखाली घेते, वसंत हंकारे यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये आज बेलवंडी ग्रामस्थांच्या वतीनं महाराष्ट्राचे प्रसिद्ध व्याख्याते वसंत hankare सर यांचे "आईबाप समजून घेताना" या शीर्षकाखाली विद्यालयाच्या प्रांगणात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सध्याची असलेली परिस्थितीवर थेट आसुडवार करत हंकारे यांनी आपल्या विशेष शैलीत उपस्थितांचे लक्ष वेधले. आई वडील यांच्यावर लक्ष केंद्रित करत विद्यार्थी व विद्यार्थिनींना जाग करण्याचा प्रयत्न केला. आई व बाप समजून घेताना प्रत्येकजण डोळ्यातून अश्रूंना वाट मोकळी करून देत होता. विद्यार्थिनींनी समजलेले आईबाप आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
मी रामेश्वरी अमोल पंधरकर. वसंत हंकारे सरांसारखे ज्ञानदान करून समाजाला अचूक मार्गदर्शन करून योग्य ती दिशा दाखवणारे व्याख्याते खरोखरच समाजाचे भूषण असतात. सरांचे शब्द मनाला अगदी स्पर्श करून गेले. कळत न कळत सर्वांचेच डोळे पाणावले. कळत न कळत सर्वांचेच डोळे पाणावले. इथे बसलेल्यापैकी 99% मुलं शेतकऱ्याचीच आहेत. मीही त्यापैकी एक आहे. माझे आई वडील माझ्यासाठी रानात खूप कष्ट करतात. hankare सरांच्या व्याख्यानाने ही भूमीही झाली पवित्र. hankare सरांच्या व्याख्यानाने ही भूमीही झाली पवित्र. सर्वत्र आणि सर्वत्र hankare सरांच्या व्याख्यानाचे कौतुक.
मला नेहमी असं वाटायचं की माझी आई माझ्या वडिलांपेक्षा खूप काही आहे. तिने मला जन्म दिला, ती नेहमी माझ्या बरोबर असते, त्यामुळे तीच खूप चांगली आहे. आणि मी तर माझ्या वडिलांबद्दल कधीच म्हणजे चांगले हे केले नाही. प्रत्येक गोष्ट आधी आईला जाऊन सांगते, पण आता मला हंकारे सरांमुळे वडिलांची किंमत कळली.
झोपेपर्यंत बापाची काळजी घेत असते. आज ना उद्या जाणार म्हणून पोरगी जास्तच लाडाची असते. पोरगी जाणार म्हणून बापाचा जीव तुटू लागतो. कळत नाही अचानक का बैठकीतून उठून जातो. इकडे तिकडे जाऊन गपचूप डोळे पुसत असतो. इकडे तिकडे जाऊन गपचूप डोळे पुसत असतो. पोरीचं कल्याण झालं म्हणून बाप परत बैठकीत हसत असतो. भातुकलीचा खेळ खेळत कधी लहानाची मोठी झाली हे कळलंच नाही. बाप सांगतो तिला सोडून मला पाणीही गिळत नाही. घरातला आता चिवचिवाट कायमस्वरूपी थांबणार आहे म्हणून बाप लेक झोपल्यावर तिच्याकडे पाहत असतो. एका अर्थाने पोरगी म्हणजे काळजी करणारी आईच असते. पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी फार वेगळीच असते.
माझे आई आजोबा आले, आजोबा आले, पण माझी मम्मी पप्पा नाही. पण मी माझ्या आजोबांची आणि माझ्या मम्मी पप्पांची आणि कोणाचीच मान खाली नाही घालणार, ही मलाही मान. पण मी माझ्या आजी आजोबांची मान कधीच नाही घालणार, हे मला मी माहिती. धन्यवाद.
वडील आले नाही तरी पण मी त्यांच्यासाठी, ते मला ना पप्पा रात्री भरल्यावर जातात, माझ्यासाठी खूप कष्ट करतात. मी सकाळी उठते, मला ते दिसत सुद्धा नाही, कारण की ते सकाळी सकाळी जातात कामाला.
जमेल पण माझ्या पप्पांनी म्हणजे मला माहिती की माझे पप्पा संध्याकाळी 12, 1, 2 किती वाजते तरी मला ते भेटत नाही. सकाळची मी लवकर जाते, पप्पा म्हणजे थोडेसे उशिरा उठते, तर मला पप्पाची भेट होत नाही. त्यामुळे मला पप्पाची खरी किंमत कळली आणि आई बापांसाठी मी एक करणार आहे सर.
कार्यक्रमाच्या नंतर.
माझे वडील गरीब आहेत. मला एखाद वेळेस जे हवं ते ते नक्कीच आणून द्यायचा प्रयत्न करतात. पण कालचाच एक प्रसंग आहे. आज मी याच्यामध्ये गाणं म्हणण्यात भाग घेतला आणि माझ्याकडे चांगली कुर्ती नव्हती आणि पप्पांना यायला उशीर झाला आणि मग मम्मी आणि माझ्या मम्मी तिकडे बाहेर गेलेली होती. मग तिने येताना कोणा मला माहित नाही, पण तिने येताना मला नवीन कपडे घेऊन आले. माझ्या आई वडिलांची मान खाली जाईल असं मी कधीच करणार नाही आणि माझ्या आई वडिलांची मान कशी उंचावेल याच्याकडे नक्कीच लक्ष देईन. धन्यवाद.
सरांसारखं माणूस खरंच कलियुगात असावा. आज काही म्हातारे आई वडील वृद्धाश्रमात आहेत. खरंच सर तुम्ही कलियुगात असावेत म्हणून तर म्हणावे वाटते. घर म्हणजे नुसत्या दगडा मातीने बनलेल्या भिंती नसून एकमेकांशी नातं असलेली माणसं आणि ती नातं मनापासून जपणारी माणसं. पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत बनते. वडील नावाचा पाया मजबूत असेल तर मुले नावाची इमारत न डगमगता उभी राहू शकते. मुलांच्या बालपणाची जबाबदारी वडिलांची असते, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी वडिलांची असते, मुलांचं लग्न करून देण्याची जबाबदारी वडिलांची असते, नातवंड सांभाळण्याची जबाबदारी वडिलांची असते, नातवंड सांभाळण्याची जबाबदारी वडिलांची असते. मग त्यांची म्हातारपणाची काठी बनण्याची जबाबदारी कुणाची असते? आपण त्यांची म्हातारपणाची काठी बनलाच पाहिजे आणि त्यांना म्हातारपणाला जीव लावलाच पाहिजे. आणि हा वृद्धाश्रम हा शब्द आपल्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारत देशातून नाहीसा झाला पाहिजे.
शेवटचे एक दोन प्रतिक्रिया फक्त, ये लवकर.
छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र खेडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. सर, हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. खर तर हा कार्यक्रम चालू असताना आलेला प्रत्येक पालक वर्ग असेल, विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, नवे नवे तर कॅमेरा मन सुद्धा रडत होता. तर नक्कीच ह्याचा उपयोग आपल्या या सर्व ह्याच्यावर होईल. परंतु नेमके काय हेतू काय होता की हा कार्यक्रम घेण्यापाठीमागं?
या ठिकाणी आज आपल्या बेलवंडी विद्यालयामध्ये 15 दिवसापासून बेलवंडीचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी वसंतराव हंकारे यांचा कार्यक्रम घेण्याचं आयोजन केलं होतं आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी विद्यालय उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळे आमच्या विद्यालयामध्ये हा कार्यक्रम झाल्यामुळे त्या कार्यक्रमाचा निश्चितच विद्यार्थी आणि मुलींसाठी विशेषतः फायदा होईल. तर अतिशय चांगल्या पद्धतीने मुलं भविष्यात कुठं चुकतात तर त्या चुका होऊ नये म्हणून त्या चांगल्या पद्धतीने प्रबोधन झाले. जवळजवळ 4 ते 5 हजार लोक या व्याख्यानासाठी उपस्थित होते आणि त्याचा निश्चितच बेलवंडी आणि बेलवंडी परिसरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे.
वसंत हंकारे सर यांच्याबरोबर Daksh Times24 लाईव्हनं संवाद केला, त्यावेळेस त्यांनी आपल्या शैलीत मत व्यक्त केलं. गल्लोगल्ली असतील, मोटरसायकलवर असतील, मुलींना त्रास होतो, तो त्रास टाळण्यासाठी काय केलं पाहिजे आणि बापाने काय केलं पाहिजे?
हा सगळा जो आजचा कार्यक्रम तुम्ही बघितलेला आहे, जो कार्यक्रम लाईव्ह झाला होता, संपूर्ण जिल्हा महाराष्ट्र बघत होता. हा कार्यक्रम बघितल्यानंतर आई बापांनी काय करायचंय, लेकरांनी काय करायचंय, हा माणूस कुठेतरी हरवलेला आहे. तो माणूस म्हणला की सगळे प्रॉब्लेम आपले सुटून जाणार आहेत. लेकी माझ्या रणरागिणी वाघिणी आहे, ही ओळख त्या विसरलेली आहे, ती ओळख त्यांना आपण करून दिली पाहिजे. माझी लेकरं जी छपरी, जे दारू पितात, जे व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतात, लेकींच्या पाठीमागे लागतात, त्या नालायकांना पण मी सुद्धा सांगतोय, तुम्ही संभाजीराजांचं बलिदान आठवा, भगतसिंगांचं बलिदान आठवा, माझ्या अण्णांचं कार्य कर्तृत्व आठवा. हे सगळं आठवल्यानंतर सगळं काय फक्त आता काय झालंय, या 21व्या शतकामध्ये विज्ञान युगामध्ये मार्कांचे ढीग रचत चाललेले आहेत, मार्कांचे ढीग रचलेले आहेत. या ढिगाऱ्यामध्ये संस्कार, आई बाप, राष्ट्र, धर्म, महामार्ग कुठेतर हरवत चाललेले आहेत. आणि सगळे आपली सगळी जबाबदारी आहे. जसं तू आता सगळीकडे महाराष्ट्रभर अखंड, तुम्ही पत्रकार बांधव महाराष्ट्रातला एवढा सुंदर आहे, स्वतःचा विषय समजून तो छापत आहे, घराघरात तो पोहोचवत आहे, स्वतःचा एक कार्य समजून. अगदी असंच प्रत्येक बापाचं, आईचं कर्तव्य आहे, लेकरांचं कर्तव्य आहे. शरीर दिलेलं आहे, त्यांना व्यायाम शिकवले पाहिजे, त्यांना हातामध्ये लाठी काठी, लेकींच्या तलवारबाजी त्यांना शिकवली पाहिजे. नापास झाली तरी चालेल, अण्णा सुद्धा मान्य करतील. एक वर्ष एखादी लेक किंवा लेकरू नापास होते, आयुष्याच्या रणांगणामध्ये ते प्रचंड मोठं लेकरू घडलं पाहिजे. एक मिठी, एक छोटीशी मिठी अनेक संकटांना पायाखाली घेते, अडचणींना पायाखाली घेते. एक मिठी लेकरांना व्यक्त व्हायला शिकवते. लेकरू व्यक्त झालं, विषय संपला. सब मंगल आहे, सब आनंद.
सर, आपला किती कार्यक्रम होता?
अयो, अजून आहे काय पुढे कार्यक्रम? मी कधी मोजले नाही. मग गेली 25 वर्ष, 2000 साली सुरू केलेला हा यज्ञ आहे. आजपर्यंत किती व्याख्यानं झाली मलाच माहिती नाही, पण उठलं की व्याख्यान, व्याख्यान आता याला मी म्हणत नाही, याला परिवर्तन म्हणतो. आता व्याख्यानं खूप झाली, आता परिवर्तन मी याला म्हणतो. असे असंख्य परिवर्तन शेवटच्या श्वासापर्यंत करायचे असा अण्णांचा आदेश आहे, कर्मवीरांचा आदेश आहे.
जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी कार्यक्रमामागील भूमिका स्पष्ट केली. अण्णा, आज हा कार्यक्रम खरं तर रयतमध्ये आपण घेतलेला आहे. नेमकं काय कारण असावं की आपल्याला ही कल्पना सुचली की ह्या शाळेमध्ये कार्यक्रम घेतला पाहिजे आणि हा बदल घडवून आणला पाहिजे, काय सांगा?
खरं तर प्रथम मी आज आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये जो कार्यक्रम आयोजित केला ते खरं तर आपल्या महाराष्ट्राचे व्याख्याते आणि समाज प्रबोधन वसंतराव हंकारे सर यांनी जे आई वडील यांच्याविषयी जे कार्यक्रम घ्यायचा आम्ही जो ठरवला त्याचं कारण एक आहे की आज शाळेमध्ये आपण पाहतो देशामध्ये राज्यामध्ये की प्रत्येक माणूस हा स्पीडने पुढे चालला आहे, परंतु नाती हे विसरत चाललेलं आहे. आणि ही नाती खरं टिकवायची असतील तर आपण पाहतो आज समोर आपण पाहिलं की आई वडील हे मुलं फार तर फार पहिली ते पाचवीपर्यंत आई वडिलांचे संबंध राहतात. पाचवीनंतर आई वडिलांच्या मला वाटत नाही कुठं मुलगा पाया पडत असेल, मुलगी पाया पडत असेल. ही नाती टिकली पाहिजे आणि ह्याच्यापासून मुलींचं संरक्षण झालं पाहिजे. खरं तर पाहिलं तर ह्याच्यामध्ये मुलींच्यावर आता आपण पाहतो अनेक अत्याचार या ठिकाणी होतात. शाळेत कॉलेजवरती आपण पाहतो अनेक घटना या ठिकाणी होतात. आज आपण पाहिलं तर कित्येक ठिकाणी लव्ह मॅरेजचे लग्न विवाह आपल्याला पाहायला मिळतात, आंतरजातीय विवाह पाहायला मिळतात. परंतु त्यावेळेस मुला मुलींना फार ज्ञान प्राप्त नसतं त्यावेळेस आणि त्या अज्ञानापोटी अशा घटना घडतात आणि त्याचा परिणाम त्या कुटुंबावरती होतो. आई वडील बिचारे काबाड कष्ट करून लहानचे मोठं मुलांना करतात, शिकवतात, त्यांच्या अपेक्षा फार मोठ्या असतात आणि हे कुठेतरी मुलांमध्ये वातावरण निर्मिती व्हावा, आई वडिलांना पालकांना आपली मुलं कशी सांभाळावा ह्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आपण आज घेतला होता.
या सर्व कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे गोरख शेलार यांनी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलं. आज आपल्याबरोबर गोरख शेलार आहेत. खरं तर त्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर, काय सांगाल? खरं तर हा कार्यक्रम आता पार पडलेला आहे, परंतु ह्याच्या पाठीमागे संकल्पना आपली काय होती आणि कार्यक्रम पार पाडल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
सध्याच्या परिस्थितीनुसार हा कार्यक्रम घेणं एक म्हणजे अत्यंत महत्त्वाचा विषय होता. बाकी तर सगळ्या विषय म्हणजे बिघडलेली पिढी, मुलांचं वर्तन, मुलींचं वर्तन, त्यानुसार हा कार्यक्रम करण्याचं आमचं प्लॅनिंग ठरलं. आयोजक कमिटीचं मिटिंग झाली, त्यानुसार आम्ही बसलो. सगळ्या गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि हा यशस्वीरित्या कार्यक्रम एकदम व्यवस्थित आणि इतकं परिवर्तन झालं आज बेलवंडी गावात, म्हणजे वेगळाच माहोल आहे आज गावात पाहण्यासारखं आणि ह्या कार्यक्रमाची अत्यंत गरज होती.
त्यावेळेस इथं विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, त्यांचे आई वडील, शिक्षक सुद्धा या डोळ्यातून जेव्हा पाणी येत होतं ते पाहून तुम्हाला काय वाटलं?
बरोबर. मीच स्वतः अश्रू माझ्या डोळ्यातून येत होते, म्हणजे अत्यंतच भावनिक क्षण होता आणि ह्या गरजेचं होतं सर. जो काय मी कार्यक्रम घेतला याचं मला 100% म्हणजे समाधान आहे, यातून 100% परिवर्तन होणारच आहे.
खरं तर ह्या कार्यक्रमाची गरज असल्याचं प्रत्येक नागरिकांचं, ग्रामस्थांचं म्हणणं आहे, परंतु याची गरज का भासते हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. कारण आज रस्त्यावर जेव्हा मुली शाळेमध्ये जात असतात, विद्यार्थिनी जात असतात, तेव्हा टपरीवर, चौकामध्ये मुलींना त्याचा त्रास होत असतो आणि हा त्रासापासून मुलींची सुटका व्हावी ह्याच हेतून आज छत्रपती शिवाजी विद्यालय बेलवंडी या ठिकाणी रयतच्या या संस्थेमध्ये कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. नक्कीच असाही कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक संस्थेमध्ये, प्रत्येक गावामध्ये घेण्याची गरज नक्कीच वाटते आहे. श्रीरंग सावे, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.